नमस्कार मित्रांनो, Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चला तर मग आजच्या विशेष एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत किंचाळणारा पिहा या पक्षाबद्दलची माहिती. ओरडणारा पिहा हा लिपॉगस व्होसिफेरस कोंटिगिडे या कुटुंबातील पॅसेरिन पक्षाची एक प्रजाती आहे. हे पक्षी ॲमेझॉन आणि दक्षिण अमेरिकेतील अटलांटिकाच्या उष्णकटिबंधीय भागात आर्द्र जंगलात आढळतात. ते त्यांच्या विलक्षण मोठ्या आवाजासाठी सर्वात प्रसिद्ध आहे. ओरडणारा पिहा हा एक सामान्य पक्षी आहे जो व्हेनेझुएलाच्या मध्य आणि खालच्या भागात तसेच अँडीजच्या पायथ्याशी सुमारे सोळाशे फूट ते तीन हजार तीनशे फूट पर्यंतच्या उंचीवर आढळतो. ओरडणारा पिहा सुमारे पंचवीस सेंटीमीटर लांबीपर्यंत वाढतो. नर व मादी यामध्ये निस्तेज राखाडी रंगाचा पिसारा असतो. पंख आणि शेपटी सहसा काहीसे धूसर असतात. पोटाकडील भाग फिकट राखाडी रंगाचा असतो. तरुण पक्षी तपकिरी किंवा गंजासारख्या राखाडी रंगाचा असतो. ओरडणारा पिहा एक मायावी पक्षी असूनही त्याचा विशिष्ट आवाज तो दीर्घकाळ स्थिर राहतो आणि झाडाच्या फांद्यांसोबत मिसळतो. हे सहसा एकटे असतात, परंतु कधीकधी मिश्र प्रजातींच्या पक्ष्यांच्या गटात सामील होऊन जातात. ओरडणारे पिहा प्रामुख्याने फळे खातात, परंतु किडे देखील खातात. काही वेळा फळ तोडण्यासाठी किंवा ट्रोगानसारख्या घिरट्याने हवेत कीटक पकडण्यासाठी त्याच्या घरट्यातून उड्डाण घेतात. किंचाळणाऱ्या पिहाची हाक कमालीची जोरात असते. ही हाक सुमारे एकशे सोळा डेसिबलपर्यंत पोहोचते. या हाकेचा आवाज पांढऱ्या बेलबर्डच्या नंतर दुसऱ्या क्रमांकावर असतो. प्रजनन हंगामात सुमारे दहा नर सेल लेक्समध्ये एकत्र येऊ शकतात, जेथे ते मादींना आकर्षित करण्यासाठी गातात. हा आवाज अनेकदा चित्रपटांमध्ये ॲमेझॉन रेन फॉरेस्टच्या विशिष्ट आवाज म्हणून वापरला जातो. किंचाळणारा पिहा उद्यान आणि मानवी वसाहतींच्या क्षेत्रांमध्ये चांगल्या प्रकारे स्वतःला जुळवून घेत आहे. बर्डलाईफ इंटरनॅशनलने या पक्ष्यांच्या प्रजातीबाबत सर्वात कमी चिंतेचा विषय मानला आहे. तर मित्रांनो, ही होती ओरडणारा पिहा या पक्षाबद्दलची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलचे चिन्ह दाबा.